आपण ऐकत आहात चैत्राली लिखित मोहब्बत भाग बावन्न. ओय, एक मिनिट थांबा मॅडम. पण तिचं ते सर्व लांब भाषण ऐकून तो अजूनच हायपर होत तिला हात दाखवत रागात म्हणाला, मला मराठीचं व्याकरण आता अजिबात शिकायची इच्छा नाही. मी लहानपणी शिकलो आहे तेवढं मला खूप आहे. तू आपल्या आपल्या नात्याबद्दल बोल आता फक्त. हे बघ सत्या, मला समजून घे. उगाच या गोष्टी ताणत बसण्यापेक्षा. ती बोलणार पुढे तर तो मध्येच तिला हात दाखवतो. आरोही, मी म्हणालो आत्ताच की मला लेक्चर तुझं अजिबात ऐकायचं नाही. तुला हे समजत नाही का? तो तिला आता बोलून देणार नव्हता असं एकंदरीत वाटत होतं. ओके, त्याने डोळ्यातले अश्रू पुसले. आता मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, ते पण फक्त हो की नाही. तुला या नात्याला पुढं न्यायचं आहे की नाही? त्याने नजर रोखली. हो, मला न्यायचं आहे, पण सत्या मला जरा ब्रेक हवा आहे, तिने स्पष्ट केलं. मी तुला फक्त येस ऑर नो मध्ये उत्तर हवंय म्हटलो होतो, पण ठीक आहे. तुला तुला आपल्या नात्यात आपल्या नात्यात ब्रेक हवा आहे ना? ठीक आहे, दिला मी तुला ब्रेक, पण आता फक्त चल माझ्याबरोबर, मी सोडतो तुला घरी. बोलताना त्याने चेहरा आता कठोर केला आणि परत परत वाहणारे डोळ्यातले पाणी त्याने डोळ्यातच रोखले. सत्या. पण आता मात्र तिचा इतका वेळचा बांध फुटला. तिलाही हे सर्व अवघड होतं, पण तिनेच तर आपला निर्णय सांगितला होता. नो, कमजोर आता करू नकोस आणि नाही असं रडून माझ्यासमोर दाखवू नकोस की लोकांना वाटेल मी तुला त्रास देतोय. लोकांपेक्षाही महत्त्वाचं असं की मला गिल्टी वाटेल असंही आता वागू नको, त्याने आपला त्रास मनातच दाबून म्हटलं. खरं तर नातं असं नाही टिकत कुठलं की वाद झाले थोडे तर लगेच ब्रेक घ्यावा. पण असो, आता तुझी तीच इच्छा आहे तर मीच तुला नाही म्हणणार नाही, तो उदासीच्या सुरात बोलला. ओके. ती मग उठून बाईकपाशी निघून जाते. तसा तो एका राग एक रागात दीर्घश्वास घेतो. हातातील इतका वेळ कंट्रोल करण्यासाठी घेतलेला दगड फेकून फेकून टाकतो रागात आणि थोड्या वेळाने तोही तिच्या मागे जातो. दोघंही काही न बोलताच आपापल्या वाटेने घरी निघून जातात. काय झालं आहे का तुझ्या आणि आरोहीमध्ये सत्या?
आई एकदा म्हणजे जवळपास दोन दिवसांनी त्याला लंच करत असताना विचारतात. काय? काही नाही. तो आधी गडबडला, पण नंतर मनाला शांत करून खाली पाहत जेवतच उत्तरला. अरे बघ, आज रविवार असूनही तू घरीच आहेस ना? आरोही आली नाही आपल्या घरी त्यात. हां, कॉल आला होता सकाळी तिचा, पण जास्त काही बोलली नाही, आईने सांगितले. काय बोलली? त्याने अधीरतेने विचारले. त्या दिवशीच्या भांडणानंतर दोघे समोरासमोरही चौकीत येत नव्हते, ना एकमेकांकडे पाहत होते. बाकींच्या एवढं नजरेत आलं नाही गोष्ट, कारण शनिवारी हाफ डे असल्याने दोघंही लवकरच घरी आले होते आणि आज रविवार, त्यामुळे चौकीत कळालं नसलं तरी घरात येऊ ही गोष्ट आईला नाही समजणार तर कोणाला समजणार? काही नाही रे, नेहमीच आम्ही बोलत होतो, म्हणजे माझीच चौकशी करत होती, तब्येत, जेवण खाणं, आणि मी तिला म्हणाले आज येतेस का घरी, तर नाही म्हणाली. त्यांनी ते बोलणं झालं ते शॉर्टमध्ये सांगितलं. अगं हां, तिला तिच्या मैत्रिणींबरोबर जायचं असेल बाहेर आज. तिची मैत्रीण वीणा नाही का आली आता सोबत राहायला तिच्याबरोबर? त्याने एक बाण सोडला. हो, तीही तेच म्हणत होती. एवढं बोलून आई परत शांत झाली. सकाळपासून आईला रुकरुक वाटत होती. आरोही आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, या दोघात भांडणं झाली आहेत असं त्यांना वाटत होतं. पण त्यानेही तेच रिझन सांगितलं म्हणून त्यांचा जीव भांड्यात भांड्यात पडला की ते जे विचार करत आहेत तसं काही नाही. बरं झालं काल वॉशरूममध्ये असताना या दोघींचं बोलणं ऐकलं होतं, नाहीतर आज नक्कीच आईला कळालं असतं आमच्या भांडणाबद्दल, जे मी गेले दोन दिवस तिच्यापासून लपवत आहे. सत्या जेवण होताच आपल्या रूममध्ये आला. समोर बुक होतं जे तो वाचत बसला होता, पण त्याचं कुठंच लक्ष लागत नव्हतं. तोच आईबरोबर झालेलं संभाषण आठवतं आणि तो स्वतःशीच पुटपुटतो. काही झालं आहे का आरोही? मॉलमध्ये शॉपिंग करताना तिची होणारी चिडचिड पाहून वीणा तिला विचारते. अगं कसले हे मॉल आहे, मला वाटलं नवीन झालंय म्हणजे नवीन व्हरायटी पाहायला मिळतील, पण छे, इथे तर एकही ड्रेस चांगला नाही. चिडचिड करतच आरोही बोलते तर समोरच्या सेल्समॅनकडे पाहत ओठ तिरपे करून हसून पाहत वीणा कपाळावर आठे आणते तिचं बोलणं ऐकून. खरं तर मॉलमधले कपडे खूप सुंदर होते आणि न्यू व्हरायटी पण मधले होते, पण आरोही उगाच एकाच जागी उभी राहून आल्यास पण आरोही उगाच एकाच जागी उभा राहून आल्यापासून जवळजवळ अर्धा तास उभी होती आणि इकडे तिकडे पाहत होती. तो सेल्समनही तिला आता पुरता वैतागला होता. आपण आजची शॉपिंग इथेच थांबवू, आधी आधी काहीतरी खाऊन घेऊ. वीणाने शेवटी एक सुस्कारा सोडला आणि तिच्या हाताला धरून म्हणाली. का आज का नको शॉपिंग करायला? पण तिने तिचा हात झिडकारून म्हटलं, तू मला आत्ता काय झालं आहे सांगणार आहेस का? पण वीणाने तिचं काही ऐकलंच नाही. वरच्या मॉलमधल्या फ्लोअरवर वर असलेल्या फूड सेक्शनमध्ये तिला बळेच नेऊन सँडविच आणि कोल्ड कॉफी तिने मागवली आणि ती पीत पीतच आता त्या त्रासलेल्या आरोहीला विचारते, हे बघ, मी तुला आज काही नाही ओळखत. कधीच शॉपिंगला न जाणारी मुलगी आज मला चक्क बळेच शॉपिंगला तू घेऊन आली आहेस. त्याचवेळी मला कळालं होतं की तुझं नक्कीच काहीतरी बिघडलं आहे. त्यामुळे आता बऱ्या बोलानं सांग काय झाले, का चिडचिड करत आहेस गेले दोन दिवस उगाच? पण वीणाही आज ऐकायला तयार नव्हती तिचं. ॲक्च्युली घेतला डिसिजन ब्रेक घेण्याचा तिनेच, पण आता मात्र त्रास त्या गोष्टीचा तिला होत होता. गेले दोन दिवस ना ती छान झोपली होती रात्री, ना काही तिचं कामात कुठलं लक्ष लागत होतं. सारखं मोबाईल चेकिंग चालू होतं तिचं, नाहीतर दाराकडे लक्ष असायचं की आत्ता त्याचा फोन नाहीतर तो स्वतःच आपल्याला मनवायला येईल. रिलेशनमधलं रिलेशनशिपमधलं हे पहिलंच तसं भांडण दोघांचं, आणि तेही इतक्या टोकाला गेलं होतं. आता तिला त्याचं बोलणं पटत होतं की वाद झालेत म्हणून लगेच तोडायचे नसतं, पण आता आपणच माती खाल्ली आहे म्हटल्यावर कसं यातून पडायचं हेही तिला कळत नव्हतं आणि म्हणूनच जास्त चिडचिड तिची वाढली होती. जिजू आणि तुझं काही झालं आहे का? सरते शेवटी वीणाने मेन मुद्दा पकडला. नाही, तसं काही नाही झालं आमचं, तिने समोर पाहत अचानक एकदम कठोर आवाजात म्हटलं. तिचा आत्ताच आवाज एकदम चेंज झाला होता की मगाशी हीच चिडचिड करत असावी उगाचच, असं कोणालाही आता तिला बघून वाटलं नसतं. तिच्या त्या बदलत्या आवाजामुळे वीणाने समोर पाहिलं. ओ हाय सर, तुम्ही इकडे? समोर सत्या आणि नागराजला पाहून वीणा आश्चर्यचकित होत म्हणाली. ओ, तर तुझं हे सरप्राईज होतं माझ्यासाठी. मी माझी ओळख करून दे पर्सनली, नागराज सरांशी म्हणाले म्हणून तू मला आज असं जिजूंबरोबर सरप्राईज प्लॅन केला ना? Oh how sweet of you. आणि परत आरोहीच्या कानात जाऊन आनंदाने हळूच म्हणाली. तिने मात्र यावर ऑकवर्ड स्माईल केली. अरे तुम्ही दोघी उभे असे का? तुमची हरकत नसेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता आम्हाला. ते दोघे तसेच अवघडल्यासारखे उभे आहेत हे पाहून वीणाच त्यांना म्हणते, आरोही तू बस ना तिकडेच, सत्या सर बसतील मग तुझ्या शेजारी ॲज युजल. तिने हसून तिला तिकडे बसायची विनंती केली, कारण मॅडमना नागराज सरांजवळ जे बसायचं होतं. अगं असू दे, तू बस ना माझ्याजवळ. पण तिची इच्छा नव्हती, ती टाळत होती त्याला. साधं पाहायला मग तर इथे जवळ बसण्याची होती.
हो वीणाजी, बसा तुम्ही त्यांच्याजवळ, माझी काही हरकत नाही, सत्याही ओठ तिरपे करत स्माईल आणत म्हणाला. पण आज त्या गालावर खळी नव्हती पडली ती समोर असतानाही. ओके. तसा वीणाचा नाईलाज झाला आणि तिने स्वतःच्या भावनांना कंट्रोल करत तिच्याजवळ जाऊन बसली. मन खट्टू झाले होते. शिवाय त्या दोघांचं वागणं पाहून नक्कीच यांच्यात काहीतरी झालं आहे हा समज खात्रीत बदलला. बंगलोवर गेल्यावर विचारूच तिला असा विचार करून तिनेच सगळ्यांसाठी परत एकदा ऑर्डर दिली. तुम्ही इकडे नागराज सर? काही बोलायचं म्हणून आरोही सत्याला पाहत असते, पण विचारत असते नागराजला. हां, ते मला हा बोलला की आज जाऊ शॉपिंगला. मला माहीत नव्हतं की तुम्हीसुद्धा इथेच आला आहात म्हणून. ते सरप्राईज दिलं याने मला. पण नागराज बोलण्याआधी सत्या बोलला. सत्या घरी आपल्याच विचारात असताना अचानक नागराजचा त्याला कॉल आला होता की शॉपिंगला जायचं का. आधी ह्याने नकारच दिला, पण परत आईचा विचार डोक्यात आल्याने त्याने परत हो म्हटलं त्याला आणि घरात आईला तोही आरोहीबरोबर जातोय शॉपिंगला असं खोटंच सांगून बाहेर पडला ह्याच्याबरोबर आणि मुद्दाम ह्याच मॉलमध्ये त्याने त्याला आणलं. नागराज शहरातच नवीन असल्याने आणि इथे हाच एकुलता एक मित्र असल्याने त्याला घेऊन जायचं ठरवतो शॉपिंगला. अच्छा. त्यावर तिने जास्त रिॲक्ट केलं नाही. जीजू, कधी कधी सरप्राईजही खूप मस्त असतात. आता आमचंच बघा ना, वीणा राग नागराजकडे पाहत लाजत म्हणते. तुमचं? तसं हे दोघं एकदम बोलतात. तिचे इशारे, ते ना लाजून नागराजकडे पाहणे हे दोघं समोरच बसल्याने कळत होतं त्यांना. ते नाग त्यांना जे नागराज शेजारीच बसत असल्याने त्याला तिचं बोलणं कळत नव्हतं आणि त्याचं तिच्याकडे इतकं असं म्हणावं तितकं लक्षही नव्हतं. तो आपला मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. पण हे दोघे एकसाथ ओरडल्याने त्याने तिच्याकडे आणि त्या दोघांकडेही आळीपा आळीपाळीने पाहिले. म्हणजे आमचं, माझं व आरोहीचं हो. तसं ओशाळून पण रागात आरोहीकडे पाहत ती परत हसून या दोघांकडे पाहत म्हणाली, तुम्ही जे आम्हाला भेटलात ना सरप्राईजली, म्हणून म्हटलं तसं. हो ना आरोही? तिने परत दात खात म्हटलं. हम्म, काही गोष्टी अनप्लॅन्डच सुखदायक असतात. ती तशी आपल्या ओघात जाऊन बोलते आणि तिचं लक्ष सत्याकडे जातं. सत्या तिच्याकडेच मागे वळून पाहत असतो, जे तिला कसं तरीच वाटतं. एक्सक्यूज मी म्हणत ती तिथून उठून निघून जाते वॉश बेसिनला हात धुवायला. वीणा आणि नागराज दोघंही यांना पाहत होते. वेगळंच काहीतरी ह्यांच्यात झालं आहे हे त्यांनाही कळालं होतं, पण बोलता येत नव्हतं. चौघंही मग थोडं खाऊन उगाच थोडा वेळ मॉलमध्ये शॉपिंग करतात एकत्रच आणि मग परत घरी निघून येतात.
आरू, काय झालं आहे सांग ना. वीणा पूर्ण प्रवासात खरं तर विचारत होती, पण ती टाळत होती उत्तर द्यायला. पण आताही घरी आल्यावर वीणा तोच प्रश्न विचारते तसं आता तिलाही राहवत नाही. ती टोचून टोचून बघणारी सत्याची नजर तिला आतून त्रास देत होती. आमचं ब्रेकअप झालं विनू. ती रडतच तिला सर्व काही सांगते. Are you mad Aaru? अगं तू असं कसं वागू शकतेस जिजूंबरोबर? पण ते मात्र ऐकून वीणाही आता तिच्यावर रागवते. ते तुझ्यावर किती प्रेम करतात हे तुला माहीत नाही का? अगं विनू, मीही मुद्दाम केलाय का ब्रेकअप? आणि मी ब्रेकअप नाही तर पॉज घेऊ, जरा डिस्टन्स ठेवू नात्यात असं म्हणत होते. पण याने माझ्या बोलण्याचा हा अर्थ घेतला आणि डायरेक्ट माझ्या पॉजला ब्रेकअप म्हणून जोडलं आणि तोडलं गं आमचं नातं. तिने परत गळा काढला. ओके ओके, शांत हो पाहू आधी, आपण बोलूया वाटल्यास जिजूंशी. तिने तिच्या डोक्यावर हात ठेवून समजूत काढत म्हणाली. पण आरोही नको म्हणून मान हलवत होती. मी मी बोलते राणी जिजूंशी. अगं तुमच्यात फक्त गैरसमज झाले आहेत. तू तू का नाही पटवून दिलं जिजूंना की ते जे समजत आहेत तसं तुमच्यात, तुझ्यात व नागराजमध्ये काहीच नाही म्हणून? अगं तो विषय नाहीच आहे. पण तिचं बोलणं ऐकून आता ती हायपर होऊन बाजूला सरकत म्हणते, त्याला माहीत आहे माझ्या मनात त्याच्याशिवाय दुसरं कोणीच नसणार म्हणून. अरे मग नक्की प्रॉब्लेम काय आहे? पण वीणा मात्र तिच्या बोलण्याने गोंधळून गेली. तो माझ्यासाठी ओव्हर पझेसिव्ह आहे, हा आमच्यातला मोठा प्रॉब्लेम आहे. तिने आधी तिला रागात पाहिलं आणि स्वतःलाच परत शांत करून म्हणाली, कारण हिच्यावर चिडून किंवा रागात बोलून काहीच फायदा नाही हे तिला समजलं. अरे मग यात ब्रेकअप करण्यासारखी कुठे मोठी गोष्ट आहे? अगं अरू, अगं तू तर देवाचे आभार मान, तुला असा नवरा भेटलाय म्हणून. तिने हसत म्हटलं. विनू, तू आज माझ्या संयमाची परीक्षा घ्यायची ठरवली आहेस काय? तसं परत रागात तिने डोळे फिरवले आणि तिला म्हटली, मी कशाला परीक्षा घेऊ? प्रेम तुझं, जिजू तुझे, आणि मी कशाला येऊ मध्ये तुमच्या? तिने असंबद्ध बडबड करत आपले दोन्ही खांदे उडवले. अगं पण खरंच मी सांगते तुला, तू खरंच देवाचे आभार मान, नाहीतर हा सोमवार धरत जा, नाहीतर हां सोमवार धरत जा. तिने पुढे गंभीर होत हात जोडत म्हटलं. झालं तुझं, झोपू आता मी. शेवटी रागात आरोही तिला बोलली आणि चादर अंगावर घेऊन बेडवर आडवी झाली ही. बरं बाई झोप, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. तिनेही शेजारी असलेली अजून एक चादर घेतली आणि तीही आडवी होत म्हणाली, विनू डार्लिंग, झोपायचं काय घ्याल? तसं तिला एक फटका मारत ती प्रेमाने म्हटली. तसं हो बाई झोपले म्हणत ती मोठ्याने घोरत डोळे बंद करते, पण इकडे मात्र तिची झोप उडाली होती. सत्याची ती नजर मॉलमधली तिला आता मात्र या एकांतात छळू लागली होती. ती गॅलरीत आपल्या गेली.
मला जे म्हणायचं आहे ते का कुणीच समजून घेत नाही? माझी जवळची मैत्रीण वीणा आणि माझं काही सगळं असलेला माझा बॉयफ्रेंड, माझा होणारा नवरा सत्या, तोही मलाच यात दोषी मानत आहे. जबकी त्याचंही तितकंच चुकत आहे हे त्यालाही माहीत असताना. ती समोरच्या चंद्राकडे पाहत बोलत होती. काय झालं आहे बाळा? एवढा उदास का आहे? रात्री हॉलची लाईट ऑफ करून एकदा त्याच्या रूमकडे पाहावं म्हणून आलेली सत्याची आई सत्याला असं जागच पाहून त्या काळजीनं विचारतात. आई? आईला पाहून त्याला आता गलबलून येतं. गेले दोन दिवस तो या त्रासातून एकटाच जात होता. आईला जितकं इग्नोर करता येईल तितकं करत होता, कारण आपल्यावर जे बेतले ते आईला कळू नये, आपला त्रास आईला दिसू नये म्हणून तो काळजी घेत होता. पण आत्ता या क्षणी मात्र त्याच्या आई त्याला आईला पाहून अजूनच त्रास झाला आणि तो आपल्या आईच्या कुशीत शिरला, अगदी एका लहान मुलांप्रमाणे. हो बाळा, मीच. बोल ना, काय झाले? तू अजून का झोपला नाहीस? त्यांनी त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हटलं. आई, आई सगळं संपलं गं. आई, आई आम्ही ब्रेकअप केलं, त्याने रडतच सांगितलं. काय वाटतंय, कुठवर जाईल यांचा हा ब्रेकअप? आता हा ब्रेकअप ब्रेकअप म्हणावा, पॉज म्हणावा की काय म्हणावं? काय असेल यांची कहाणी हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मोहब्बत. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.